दुधी halwa. आज आपण बनवणार आहे दुधी halwa. त्या साधारण अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त दुधी घेतली आहे. आपण याला आता सालं काढून घेणार आहोत तिच्या आधी. पण अशा प्रकारे साल काढून घेऊया. आपण याला आता असं साल काढून घेतलं, आपण याला खिसूया. आपण असं चारी साईडनी खिसून घ्यायचं. आतमधल्या जे ब्या असतात ना, त्या आतमधला थोडासा गर तसंच ठेवूया आपण. मोठ्याले ब्या असतील तर चवीला बरोबर लागणार नाही त्या. हे पहा, आपण अशा प्रकारे दुधी सगळं खिसून घेतलेलं आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. दोन तीन दोन ते तीन चमचा तूप टाकू आपण. आपण ह्याच्यात दोन तीन चमचे तूप टाकून घेतले. आपण चांगलं तूप गरम झालेलं आपलं, आपण ह्याच्यात दुधी घालून घेऊया. आपण ह्याच्यात सर्व दुधी टाकलेलं आहे.
आपण हे आता सगळं मिक्स करून घेऊ. हे पहा, आपण तीन ते चार मिनटं मिडियम गॅसवर शिजवतो हे. अजून दोन तीन मिनटं आपण शिजवून घेऊया. मग ह्याच्यात साखर घालूया आपण. हे पहा, आपण पाच ते सहा मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे दूध. साखर घालूया. साखरेचं असं काही माप नाही, आपल्याला जेवढं गोड आवडतं त्याप्रमाणे घालायची. साखर घातली आणि साखर थोडीशी साखर थोडीशी चांगली मिक्स झाली की आपण त्याच्यात थोडंसं दूध घालूया.
ही साखर छान मिक्स झालेली आहे. आपण ह्याच्यात अंदाजे थोडंसं दूध घालूया. असं काही मोजून मापून नाही घालायचे, एवढंच पाहिजे असं काही नाही. आपल्याला जेवढं हवं किंवा दीड वाटी असं अंदाजे घालून घ्यायचं. पहा, दूध घातलं किती छान वाटतंय halwa, किती मस्त दिसतोय. आपण आता हे पूर्ण दूध आटवून घेऊया. फार वेळ लागत नाही दुधी हलव्याला, एक दहा मिनिटं बस झाले, आपला तयार. तुम्ही पाहू शकता त्याच्यातलं दूध सगळं आटलेलं आहे. आपण ह्याच्यात आता थोडेसे काजू, थोडेसे बदाम घालून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे घालायचे, असं काही नाही एवढेच पाहिजे तेवढेच पाहिजे. तुम्हाला आवडतील तेवढे घालू शकता. त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर घालूया आपण. हे सगळं मिक्स करूया. दुधी halwa खाण्यासाठी तयार आहे आपला. आपला halwa तयार आहे. आपण आता खाण्यासाठी वाटीत काढून घेऊया. खूप मस्त कलर आलेला आहे आणि खायला झाला असणार आहे. आपण याच्यावरून आता थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ते घालून घेऊया. खूप छान दिसतोय halwa. खाण्यासाठी दुधी halwa आपला तयार आहे.
मला नाही.